श्री स्वामी समर्थांचे आध्यात्मिक विचार घराघरात पोहोचवण्याचे काम गेल्या 21 वर्षांपासून साप्ताहिक रायगड मनोगत हे दिवाळी अंकाद्वारे श्री स्वामी समर्थ अंक काढून करत असून ही एक आध्यात्मिक सेवा असल्याचे मत मठाधिपती भाऊ सुधाकर घरत यांनी सोमवारी पनवेल येथील गावदेवीपाडा मंदिराजवळील श्री स्वामी समर्थ मठात या अंकाच्या प्रकाशनावेळी केले. यावेळी पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रीतम म्हात्रे यांनी सुद्धा सातत्याने आध्यात्मिक विचार घेऊन हा दिवाळी अंक प्रकाशित होत असून आज या अंकाचे प्रकाशन माझ्या हस्ते करताना मला परमानंद होत आहे आणि एक स्वामी सेवा असल्याचे त्यांनी सांगितले. या अंकाच्या प्रकाशनावेळी साप्ताहिक रायगड मनोगतचे कार्यकारी संपादक संजय कदम, प्रवीण जाधव, अर्चना कुलकर्णी, संदीप पाटील, ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, प्रशांत शेडगे, राकेश पितळे, सुमंत नलावडे, अनिल कुरघोडे, रवींद्र गायकवाड, प्रतीक वेदपाठक, हनीफ कच्छी, दिनेश गिल्डा, नानू वाघे, संजय जोशी, मेघना संजय कदम, रुचा कदम, मीरा सप्रे, ऋतिका जोशी, अर्चना देशमुख, प्रकाश घरत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
साप्ताहिक रायगड मनोगत याचे सर्वेसर्वा आमचे मित्र संजयजी कदम आणि खरोखर पत्रकारितेमध्ये आम्ही शाळेत असल्यापासून आम्ही त्यांना बघतोय आणि आज आम्ही सुद्धा नगरसेवक होऊन पुढच्या टप्प्याला जाऊन आजसुद्धा ते जुने जाणते पत्रकार झालेले आहेत. त्याचा विशेष आनंद आणि विशेष खरोखर पनवेलकरांना एक चांगल्या पद्धतीनं सगळे तरुण पत्रकार मिळालेले आहेत, त्यातले ते एक आहेत. आणि श्री स्वामी समर्थ विशेषांक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी अतिशय सुरेख असा फोटो तुम्ही जर बघाल, स्वामींचा फोटो किती छान या पुस्तकामध्ये आहे आणि खरोखर आणि त्याचं उद्घाटन देखील आज आपल्या एकदम पारंपरिक जिथे मठात मठ म्हटलं पनवेलमध्ये की एकच भाऊंचं मठ, स्वामींचं मठ एकच असं म्हटलं जातं आणि त्या मठामध्येच या विशेषांकाचं उद्घाटन होत आहे. त्याचं खरोखर आणि ते सुद्धा मी माझं भाग्य संजयजी समजतो की भाऊंसोबत आणि या विशेषांकाचं उद्घाटन माझ्या हस्ते देखील होत आहे. याचं खरोखर आज मी स्वतःला भाग्यवान समजतो की मठामध्ये या अशा विशेषांकाचं उद्घाटन होत आहे.
रायगड मनोगत आता बरेच वर्ष झाली या अंकाचं प्रकाशन वेळेवर आणि नित्याने होत आलेलं आहे आणि स्वामी समर्थांचे विचार हे घरोघरातनं पोचण्यासाठी याच्यामध्ये काही गोष्टी या अंकामध्ये येतात. म्हणजे जे संपादक आहे त्याचे, ते स्वामींचे विचार घराघरातनं पोचवण्यासाठी त्यांची धडपड आहे. तुम्ही त्याला अंक म्हणा नाही तर काही म्हणा, पण हे अंक नसून हा एक क्रम आहे. त्यांनी दिलेला, स्वामी समर्थांनी त्यांना घालून दिलेले एक आमच्यावर काम आहे. त्या कामाप्रमाणे ते ह्या अंकामधलं विशेष स्वामी विचार घराघरातनं पोचवतात आणि स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला ते हात जोडून ह्या अंकारूपी सांगतात. त्यांच्या या कार्याला स्वामी समर्थ उदंड यश देवो ही स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. आणि हे विशेष अंक जे आहे हे दरवर्षीप्रमाणे असेच हो निघत राहो आणि स्वामी चरणी त्यांची नोंद झाली पाहिजे.